नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
ये चमक ये दमक फुलवन महक, सब कुछ सरकार तुम्हीं से है।
कानडवाडी हे मिरज तालुक्यातील गाव. या गावात बहुसंख्य जैन समाज अहिंसा शांती या मार्गाने हे गाव संपन्न झाले. या गावात बहुसंख्य लोक शेती व्यवसाय करत गुण्या गोविंदाने जगत आहेत. कानडवाडी आता चर्चेत आले. तिथे होत असलेल्या पंचकल्याण महोत्सवामुळे मोठ्या प्रमाणात पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. 10 मे पासून सुरू झालेले या महोत्सवात अनेक धार्मिक विधी पार पडले. ढोल, ताशा, घोडे, 2 हत्ती, 56 कुमारिका, अष्टकुमारिका व समस्त श्रावक श्राविका यामुळे या गावचे वातावरण भक्तिमय झाले. महोत्सवात काल मौजीबंधनाचा विधी पार पडला. शेकडो मुलांचे मौजीबंधन करण्यात आलं. आचार्य श्री चंद्रप्रभू महाराजांच्या आणि परमपूज्य सरल सागर महाराजांच्या पावन सानिध्यात ही पूजा पार पडत आहे. पूजेसाठी भव्य असा शोभा मंडप तसेच आहारासाठी मंडप उभा करण्यात आलेला आहे. पंचकल्याण महोत्सव समितीच्या वतीने नेटके नियोजन केले आहे. प्रतिष्ठाचार्य आदिनाथ उपाध्ये वळिवडे, संदेश उपाध्ये, स्थानिक पंडित अभय उपाध्ये आणि सर्व पंडित वर्गाने या पूजेचे काम पाहिले. ही पूजा पार पाडावी म्हणून अनेक ज्ञात अज्ञात श्राविकांनी हातभार लावला. वीर सेवा दल, वीर महिला मंडळ व महोत्सव समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सल्लागार मंडळ व समस्त जैन समाज दिवस रात्र काम करत आहे. Sunil Patil, 7 Star News, Miraj.